नमस्कार. काल संध्याकाळी nagpurला जो काही प्रकार घडला सगळा, त्याचे सगळे सविस्तर व्हिडिओ माझ्याकडे पूर्णपणे आलेले आहेत. आपल्या अभिव्यक्तीचे सबस्क्रायबर आणि प्रेक्षक आता महाराष्ट्रात जवळपास सगळीकडेच झालेले असल्यामुळे कमी अधिक प्रमाणात आणि घटनांचा मागोवा घेण्याची आपली पद्धत, आपलं सादरीकरण लोकांना आवडत असल्यामुळे म्हणा, काहीही चांगलं किंवा वाईट महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात घडलं तर त्याबाबतचे व्हिडिओ आणि फोटो वगैरे खूप मोठ्या संख्येने लोक मला पाठवत राहतात. त्यातील विश्वासार्ह कोण आणि विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचे लोक कोण हे सुद्धा आता अनुभवाने मला चांगल्या प्रकारे माहीत झालेलं आहे. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य केवळ यासाठी आहे की मी आपल्या अभिव्यक्तीवरती एखाद्या संवेदनशील विषयावरती व्हिडिओ बनवताना, एपिसोड बनवताना त्याबाबतचे सगळे विश्वासार्ह संदर्भ त्या आधीच माझ्याकडे आलेले असतात, पोहोचलेले असतात, ते मी व्यवस्थित पाहिलेले असतात, वाचलेले असतात. शक्य असेल तर त्याबाबत त्या परिसरातील परिचयाच्या काही मंडळींसोबत मी बोलूनसुद्धा घेत असतो. तशाच पद्धतीने आज सकाळी nagpurमधील माझ्या काही परिचित आणि विवेकी विचारी लोकांशी सविस्तर बोललो आणि त्यानंतर मग हा आजचा एपिसोड बनवायला घेतला. सगळ्यात आधी एक बाब अगदी स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की काल nagpurमध्ये जे काही घडलं त्याला ते बजरंग दल वगैरे नावाचा जो काही एक उथळ प्रकार आहे त्यातले ते धर्मांध लोक प्रामुख्यानं जबाबदार आहेत कालच्या प्रकाराला. एकतर aurangzebाची कबर संभाजीनगरजवळ तिकडे खुलताबादला, ती उखडायची तर तिथे जायचं ना. nagpurमध्ये मोर्चे काढण्याचं आणि त्यासाठी पोलिसांनी त्यांना परवानगी वगैरे देण्याचं प्रयोजन काय हे कळायला काहीच मार्ग नाही. बरं, मोर्चा निघाला, त्याच्यामध्ये त्या लोकांनी तो aurangzebाचा त्यांना पुतळा जाळायचा होता, ते सुद्धा ठीक धरूनच चालू आपण, काहीच हरकत नाही. परंतु त्या बजरंग दल वगैरेच्या टवाळखोर पोरांचं नियोजन पहा तुम्ही. नमाज अदा करून परतणाऱ्या मुस्लिमांच्या वाटेवरच तो पुतळा जाळायला घेतला आधी, आणि त्यावर कुठल्या तरी मजारमधून आणलेली चादर त्या पुतळ्यावरती त्यांनी अंथरली, जो पुतळा तयार केला होता त्यावर, आणि त्या चादरीवरती कुराणातील आयत प्रिंट केलेल्या होत्या. त्या चादरीसह तो पुतळा त्यांनी जाळायला घेतला. केवळ aurangzebाचा पुतळा जाळला असता तर त्यावरती कोणत्याही मुस्लिम व्यक्तींनी काहीही हरकत घेतली नसती, 100% अजिबातच नसती घेतली. परंतु ती चादर आणि ती सुद्धा कुराणातील आयत त्या चादरीवरती प्रिंट झालेली असलेली अशी चादर जाळण्याच्या प्रयत्नामुळे नमाज अदा करून येणारा तो मुस्लिम समाज संतापला आणि ते अगदी साहजिकच होतं, स्वाभाविकच होतं. विचार करा तुम्ही. त्यातून मग पुढे हे जाळपोळ वगैरे काही प्रकार घडले. आता सगळं नियंत्रणात असल्याचं कळतंय.
या सगळ्याचे डिटेल्स व्हिडिओ आहेत, मी ते इथे अजिबात दाखवणार नाही, कारण आधीच आपलं हे अभिव्यक्ती चॅनल बंद पाडण्यासाठी बऱ्याच लोकांचे जंगजंग ते पछाडतायत, प्रयत्न सुरू आहेत त्यांचे, बऱ्याच मंडळींचे. त्यांच्या हाती अधिकचं काही कोलीत मी देऊ इच्छित नाही, वेगवेगळ्या कारणं त्यांना मिळू नये अशी माझी इच्छा आहे. परंतु ते व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, व्हॉट्सअपवरती वगैरे तुम्हाला कुठेही सहजपणे पाहता येतील. मुस्लिम समाजाला चिथावणी देण्याचे उद्योग राज्यात मागील काही काळापासून सातत्यानं सुरू आहेत, आपण सगळेच ते पाहतोय. तो कोकणातला उथळ डोक्याचा आणि पोकळ डोक्याचा तो मंत्री नितेश राणे, ते कोण रामगिरी महाराज, ते कोण गोविंद देवगिरी आणि बरेच अशा प्रकारचे लोक सातत्यानं हे उद्योग करतायत. राज्याचे आपल्या मुख्यमंत्री असलेले आदरणीय devendra fadanvis यांची मागील काही दिवसांमधली aurangzeb ची कबर या विषयासंदर्भातली सगळी वक्तव्य उथळ आणि पोकळ मेंदूच्या ढोंगी आणि विकृत हिंदुत्ववाद्यांना दंग्या धोप्यांसाठी अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहन देणारीच आहेत. चेक करा तुम्ही व्यवस्थित. महाराष्ट्रातील जी सुजान जनता आहे, जे लोक अजून तरी या मूर्ख आणि धर्मांध लोकांच्या बहकाव्यामध्ये आलेले नाही आहेत, अडकलेले नाही आहेत, अशा सर्व लोकांनी एक गोष्ट अगदी नीटपणे समजून घ्यायला हवी की या राज्यातील, आपल्या महाराष्ट्रातील खुद्द मुस्लिम समाजाला सुद्धा त्या aurangzeb आविषयी काही देणं घेणं नाही आहे. मी खुलताबादला स्वतः 2 ते 3 वेळा आत्तापर्यंत जाऊन आलोय, या पुढच्या काळातही जाईल. त्याचं कारण म्हणजे तिथलं अतिशय सुंदर लोकेशनवरती एका टेकडीवर असलेलं निजामकालीन शासकीय विश्रामगृह, तिथे राहणं आणि तिथल्या खानसाम्याच्या हातचं जेवण जेवणं हा एक अप्रतिम अनुभव असतो दरवेळी. आपल्यापैकी काही लोकांनी तो घेतला असेल, नसेल तर घ्या कधी संधी मिळाली तर. त्या रेस्ट हाऊसवरून, त्या टेकडीवरून थोडंसं खाली उतरलं की लगेच आपण थेट वेरूळच्या लेण्यांमध्येच पोहोचतो. खुलताबादपासूनच अतिशय जवळ म्हैसमाळ नावाचा एक अतिशय रमणीय आणि सुंदर निसर्गरम्य असा भाग आहे, आपल्या माथेरानसारखा वगैरे, तो पाहता येतो. पाकिजा या लोकप्रिय आणि अतिशय गाजलेल्या सिनेमाचं चित्रीकरण खुलताबादला झालेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे ती सगळी त्या चित्रपटात दाखवलेली लोकेशन्स आज 55 वर्षांनंतर सुद्धा तिथे चांगल्या स्थितीमध्ये आहेत. अभिनेत्री मीना कुमारीने खुलताबादच्या तिच्या त्या पाकिजाच्या शूटिंगच्या दरम्यानच्या वास्तव्यात, मी आता रेस्ट हाऊसचा ज्या उल्लेख केला तिथेच ती राहत होती. तिथे राहत असताना तिच्या आजही अतिशय प्रसिद्ध आणि सुपरिचित असलेल्या कवितांची रचना तिने केलेली होती. त्या कविता त्या रेस्ट हाऊसमध्ये तिने केल्या होत्या. खूप सुंदर इतिहासकालीन उद्यान आहेत खुलताबादमध्ये आणि अतिशय भव्य आहेत ती. आपल्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान असणाऱ्या मलिक अंबरची कबर आहे तिथे खुलताबादमध्येच. आणि सुफी परंपरेतील अन्य अनेक प्राचीन धर्मगुरूंच्या कवींच्या कबरीसुद्धा तिथे आहेत खुलताबादला आणि ते सगळं पाहणं हा एक वेगळाच अनुभव असतो. तिथे एक मला वाटतं बनी बेगम नावाची वास्तू आणि अतिशय भव्य आणि सुंदर असं उद्यान आहे.
मुघलकालीन आहे. एकदा मी तिथे पोहोचलो, संध्याकाळची वेळ झाली होती, तर आत जाण्याची वेळ संपल्यानं ते सगळे दरवाजे बंद झाले होते. पुरातत्व विभागाकडे सगळा कारभार आहे तिथला खुलताबादमधला. तिथे बाहेर काही स्थानिक पोरं बसलेली होती कंपाऊंडवर. मी उत्सुकतेने त्यांना विचारलं, भाई आज तो लेट हुआ, मैं दरवाजे बंद हो गए, कल मैं ज़रूर फिर आऊँगा, लेकिन बताओ तो सही अंदर क्या है इतना. त्यापैकी एका मुलानं अवघ्या एका वाक्यात सुंदर उत्तर दिलं, जे मला आजही चांगलंच लक्षात राहिलेलं आहे. तो म्हटला, भाई कल जरूर आके देखना, अंदर सुकून है. आणि खरं सांगतो, शब्दशः खरंच होतं ते त्याचं उत्तर. त्याची प्रचिती मला दुसऱ्याच दिवशी तिथे पोचल्यावरती आली. तर सांगायचा मुद्दा हा आहे माझा की तिथे येणारे लोक ते सगळं पाहायला येतात, जे जे मी आता तुम्हाला सांगितलं ते ते अनुभवायला येतात. त्यापैकी aurangzeb आच्या कबरीवरती फारच कमी लोक जातात, फारच कमी. मी जेव्हा जेव्हा तिथे गेलो तेव्हा पाहिलं, निरीक्षण केलं की अगदी मुस्लिम लोकंसुद्धा फार मोठ्या संख्येने त्या aurangzeb आच्या कबरीवर जातात असं अजिबात नाही. इतिहासाची आवड असणारे, इतिहासाचे अभ्यासक अशा प्रकारचे लोकच प्रामुख्यानं aurangzeb आची ती कबर पाहायला जातात. सर्वसामान्य हिंदू किंवा मुस्लिम कोणीही आवर्जून ती कबर पाहायला तिथे जात नाही, असं माझं ज्या ज्यावेळी तिथे गेलो तेव्हा तेव्हाचं निरीक्षण आहे. त्या कबरी शेजारी ज्या एका मुस्लिम धर्मगुरूंची कबर आहे तिचं दर्शन घ्यायला मात्र खूप लोक आवर्जून जात असतात, त्यावरती श्रद्धा आहे खूप लोकांची. पण गंमत बघा, अगदी शेजारी म्हणजे अवघ्या 5-10 पावलावरती त्या धर्मगुरूंच्या त्या कबरीपासून aurangzeb आची कबर आहे, तिथे त्यापैकी अर्धे लोकंसुद्धा जात नाहीत. त्यामुळं हे जे नेरेटिव्ह पसरवलं जातं या विकृत आणि धर्मांध हिंदुत्ववाद्यांकडून की मुस्लिम समाज aurangzeb आला फार मान सन्मान देतो वगैरे वगैरे, त्यात बिलकुल तथ्य नाही. त्या कबरीभोवती जे काही आता संगमरवर मार्बल वगैरे लावण्यात आलेत ते ब्रिटिश व्हाईसरॉय कर्झन याने लावलेले आहेत. एका मुघल सम्राटाची कबर अशा प्रकारे उघडी बोडकी असणं, तो जेव्हा तिथे गेला तेव्हा त्याला ते चित्र पाहिल्यावरती ते पटलं नाही आणि मग त्याने तिथे थोडं सुशोभीकरणाचं काम वगैरे केलं आणि ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या अगोदर झालेलं आहे. हे सुद्धा या येड्या बोड्याच्या अंधभक्तांना अजिबात माहिती नसतं. त्यांना वाटतं की ते सगळं सुशोभीकरण त्या कबरीच्या अवतीभोवतीचं पंडित नेहरूंनी वगैरे केलं आहे. असले बावळट आणि मूर्ख लोक आहे. असो, आपले महान आणि आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanvis साहेब काल आमच्या ठाण्याजवळच्या भिवंडीजवळ एक ठिकाणी होते. ते गोविंद देवगिरी वगैरे सगळी त्यांची अलीकडे सोबत असणारी मंडळी अर्थातच त्यांच्यासोबत होती. chhatrapati shivaji महाराजांचं एक भव्य मंदिर उभारलं आहे तिथे काही लोकांनी, त्याचं उद्घाटन काल मुख्यमंत्री devendra फडणवीसांच्या हस्ते संपन्न झालं. आता यात पहा, खरं म्हणजे आपले chhatrapati shivaji maharaj हे युगपुरुष होते, जगात महान आणि थोर होते, परंतु त्यांना परमेश्वराचा अवतार करून त्यांना एखाद्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसवणं हे खरोखर आकलनाच्या पलीकडचं आहे.
महाराजांना परमेश्वराचा अवतार करून टाकलं की मग या राजकारणी लोकांचं काम अगदी सोपं होऊन जातं. महाराजांची ध्येय धोरणं आम्हाला कशी राबवता येणार, ते परमेश्वर होते, आम्ही काय साधी माणसं, असं बोलून आपल्या कर्तव्यापासून हात झटकायला हे लोक मोकळे होऊन जातात. महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन कारभार केला, आम्हाला ते कसं काय जमणार, ते परमेश्वर होते, आम्ही साधी माणसं. महाराजांनी महिलांवरती अत्याचार करणाऱ्यांना कडक चाप लावला, महिलांच्या आबरूंचं रक्षण केलं, आम्हाला ते कसं जमणार, महाराज परमेश्वर होते, आम्ही साधी माणसं. महाराजांनी शेतकऱ्यांना स्वराज्यातील न्याय देण्याचं धोरण सगळ्यात प्राधान्यानं राबवलं, सगळ्यात वर ठेवलं, आम्हाला ते कसं जमणार, महाराज परमेश्वर होते, आम्ही साधी माणसं. महाराजांनी आपल्या स्वतःच्या हिंदू धर्माविषयी प्रचंड श्रद्धा आणि आदर कायम आणि जरूर बाळगला, परंतु ते करतानाच अन्य धर्माचा द्वेष अजिबात केला नाही. आम्हाला ते कसं जमणार, महाराज परमेश्वर होते, आम्ही काही साधी माणसं. आपल्या युगपुरुष महाराजांना परमेश्वर करण्यामागची या लोकांची ही कपटनीती, हा कावेबाजपणा आपण नीट समजून घ्यायला हवा. काल या मंदिराचं उद्घाटन करताना devendra fadanvis साहेबांनी नेहमीच्या आवेशात त्यांच्या आणि तावातावामध्ये काही उल्लेख केले. अगदी थोडक्यात प्रथम ते पहा, ऐका आणि मग त्यावरती बोलूच आपण पुढे.
खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की ASI ने त्याला 50 वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.
ऐकलत? या राज्यात कोण महिमा मंडन करतंय औरंगजेबाचं? दिसतंय तुम्हाला कुठे? कोणीही नाही. हे लोक असंच फेक नेरेटिव्ह पसरवत राहतात कायम. आणि काय म्हटले फडणवीस साहेब, औरंगजेबाच्या कबरीचं रक्षण करावं लागतंय हे दुर्दैव आहे माझं, किंवा त्याचं मला फार वैषम्य वाटतंय. अहो आदरणीय devendra fadanvis साहेब, तुम्हा लोकांच्या भ्रष्ट कारभारामुळे त्या मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरचा आमच्या युगपुरुष chhatrapati shivaji महाराजांचा पुतळा पडला, त्याचं वैषम्य वाटायला हवं होतं तुम्हाला, हो की नाही?
तो शिल्पकार आपटे, जयदीप आपटे कोण, त्यानंतर त्या बदलापूरच्या बदनाम शाळेचे संचालक अशाच आडनावांचे काहीतरी, ते बरेच दिवस सुरक्षितपणे फरार राहू शकले. त्याचं वैषम्य वाटायला हवं होतं साहेब तुम्हाला. निवडून येण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर आपल्या खानदानाची खाजगी जागीर आहे असं मानून उधळपट्टीसाठी तुम्ही तिघांनी केलात. मात्र निवडून आल्यावरती आता त्या सगळ्या लाडक्या बहिणींना, त्या सगळ्या लाडक्या भावांना वाऱ्यावरती सोडताय, दिसतंय ते रोजच्या वृत्तांमधून, त्यांची फसवणूक करताय तुम्ही पूर्णपणे. त्याचं वैषम्य वाटायला हवं होतं तुम्हाला फडणवीस साहेब. आपल्याच पक्षाच्या एका सरपंचाची आपल्याच राज्यामध्ये दिवसा ढवळ्या निर्घृणपणे हत्या होते, याचं वैषम्य वाटायला हवं होतं तुम्हाला फडणवीस साहेब. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलीस कोठडीमधील ते परभणीच्या मृत्यूचं तुम्हाला वैषम्य वाटायला हवं होतं साहेब. दिल्लीवरून येणाऱ्या आदेशानुसार सगळी मुंबई आपण त्या अदानीच्या हाती सोपवतोय, याचं तुम्हाला वैषम्य वाटायला हवं होतं फडणवीस साहेब. खुनी लोक, गुंडपुंड, भ्रष्ट लोकांना सांभाळणाऱ्या भ्रष्ट मंत्र्याची आपण तो स्वतःहून जोवर राजीनामा देत नाही तोपर्यंत हकालपट्टीसुद्धा करू शकलो नाही, याचं तुम्हाला वैषम्य वाटायला हवं होतं ना फडणवीस साहेब, हो का नाही? भ्रष्टाचाराचा गुन्हा सिद्ध होऊन शिक्षा सुनावण्यात आलेल्या एका मंत्र्याला आपण मंत्रिमंडळातून हाकलूनच लावू शकत नाही, त्याला कायम ठेवावं लागतं, याचं वैषम्य तुम्हाला वाटायला हवं होतं साहेब. मराठी शाळा आपल्या सगळ्या मृत्यूपंथाला लागल्यात साहेब, त्याचं वैषम्य तुम्हाला वाटायला हवं होतं. राज्यातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध नाही, तुमच्या सगळ्या वल्गना फोल ठरतायत, पोरांच्या हाताला काम नाही आणि म्हणून ते दंगे धोपे घडवणाऱ्यांच्या जाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकतायत, याचं तुम्हाला वैषम्य वाटायला हवं होतं, नाही वाटत. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये आलेली ही बातमी पहा. पहा साहेब, मुंबई ठाण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे हो मोखाडा, परंतु तिथे पहा किती बालमृत्यू मागच्या काही महिन्यांमध्ये सातत्याने होत आहेत, किती माता मृत्यू होत आहेत आणि कशामुळे होत आहेत ते, तर पोषक आहार त्यांना मिळत नसल्यामुळे आणि योग्य वैद्यकीय उपचार किंवा मार्गदर्शन याचा अभाव असल्यामुळे. या अशा गोष्टींचं वैषम्य वाटायला हवं होतं साहेब तुम्हाला. ज्या माणसाने आपले विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवले होते अशा माणसाला आपल्या मंत्रिमंडळामध्ये आपण महत्त्वाचं स्थान दिलंय, याचं वैषम्य वाटायला हवं होतं साहेब तुम्हाला. अशा प्रकारच्या आणखी शेकडो बाबी सांगता येतील साहेब की ज्याच्याबद्दल तुम्हाला वैषम्य, दुःख, वेदना वाटायला हवी होती, परंतु नाही वाटलं तुम्हाला त्यावेळी काही ते. आणि aurangzeb आच्या कबरीचं संरक्षण करण्याची वेळ आली याचं मात्र वैषम्य वाटतंय तुम्हाला.
चांगलं आहे, खूप खूप चांगलं आहे. राज्यापुढचे महत्त्वाचे आणि मूळ असे सगळे मुद्दे सोडून फालतू मुद्द्यांना हवा देणाऱ्या एका जबरदस्त व्यक्तीच्या हाती आपलं राज्य आहे याचा आम्हा सगळ्यांना महाराष्ट्रवासियांना फार आनंद होतो आहे साहेब. असंच सुरू राहू द्या साहेब. युगपुरुष chhatrapati shivaji maharaj आंच्या आचार विचारांना तिलांजली देऊन पूर्णपणे त्यांची मंदिरं बांधण्याचं काम राज्यभरामध्ये आता जोरात सुरू होऊ द्यात. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा फडणवीस साहेब तुम्हाला. असो, थांबावं आता नाही का. आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे, आवाहन आहे. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा आवर्जून कळवा. मी पूर्णपणे त्या वाचत असतो. धन्यवाद.